नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी दिवशी आपल्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता तुमच्या खात्यावरती आज जमा होणार होता. तो आज जमा झालाय का नाही या संदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी निघालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आज जमा करण्यात आलेला नाही आहे. त्याच्या मागची जर कारणं आपण या ठिकाणी पाहिली, त्याची अपडेट या ठिकाणी आमच्यापर्यंत आलेली आहे. ती अपडेट जशी आहे तशी तुमच्यापर्यंत तुमच्यापाशी मांडण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतोय. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी काय झालेलं आहे, काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी आलेल्या आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आज जमा झालेला नाही आहे. मग हा हप्ता नेमका कधी जमा होणार? तर या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे की या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता थेट तुमच्या खात्यावरती फेब्रुवारीच्या पाच तारखेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.